P D Chavan sir, म्हणजे सगळी मंडळी, सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, आपल्याला हे आंदोलन कायदा हातात घ्यायचा नाही. हा माझी शासनाला विनंती आहे, निर्मळ तात्या, शासनाला विनंती आहे. लोकांना कळतंय, पोरांना आमच्या कळतंय, आता ते तुलना करतायत, कम्पेअर करतायत. एका आंदोलनाला रेड कार्पेट घातलं जातंय आणि दुसऱ्या आंदोलनाकडे डुंकून बघितलं जात नाही. लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री, ठीक आहे, आपण शोषित आहोत, मागासवर्गीय आहोत ना आपण, आपल्याकडे कोण पाहणार? आपली माणसं तिथं असती तर आपल्याकडे धावत आली असती. रात्री pankajaताई आल्या, धनुभाऊ आले, त्यांनी शासनापर्यंत मेसेज पाठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भुजबळ साहेबांचा सारखा फोन येतोय, अनेक नेत्यांचा, खैरे साहेब येऊन गेले, अनेक नेते येत आहेत, मी आता सगळ्यांची नावं नाही घेणार. आपल्याकडे आपले आपली दखल घेतलेली आहे, पण त्यांना आता करायचं काय? आमचं दोनच वळीतलं, फक्त दोनच वळी तुमच्या समोर बोलतो. शासन आणि सर्व पक्षांचे प्रमुख म्हणतायत की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लावत नाही. हा एक प्रश्न, धक्का लावत नाही तर कसा लावत नाही, एवढंच आम्हाला तात्या, निर्मळ तात्या आम्हाला त्यांनी प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे की धक्का कसा लागत नाही तेवढं सांगायचं. आता दुसरा प्रश्न की जे जरांगे म्हणतात की आम्ही ऐंशी टक्के मराठे ओबीसी मध्ये घुसलोय, काय शब्द आहे त्यांचा नीट आहे का? सोशल मीडियावर बघा, ते म्हणतायत आम्ही ओबीसी आरक्षणात घुसलोय आणि वीस टक्के आम्ही सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढून शंभर टक्के ओबीसी मध्ये घुसतोय. ही भाषा जरांगे पाटलांची आहे. मग आता एक तर शासन तरी खरं बोलतंय किंवा खोटं बोलतंय, नाहीतर जरांगे तर खरं बोलतेत किंवा खोटं बोलतेत. मग दोघांपैकी कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय हे शासनानं, मायबाप सरकारनं, आम्ही पण तुम्हाला मतं दिलेले आहेत, बारा करोड जनतेचे तुम्ही मुख्यमंत्री आहात. आमच्या ओबीसीच्या बलुतेदार अलुतेदार मंडळी, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या मनात ह्या बाबतीमध्ये संभ्रम आहे, नैराश्याची भावना आहे, आपलं आरक्षण गेलंय ही भावना आहे. मी आयोगाचा सदस्य होतो, मला थोडंफार ज्ञान आहे, थोडंफार मला संविधान कायदा कानून कळतो, पण माझ्या बांधवांना एक विनंती करेल, आपण रस्ता रोको करायचा नाही, कायदा हातात घ्यायचा नाही. आपल्या नेते मंडळींना माझी विनंती आहे, पोरांना सांगा, आपल्याला आपली will power खूप मोठी आहे, आपल्याला काही होणार नाही. हे का बोलतोय, कारण शा अन्न पाणी पाणी मी पिलेलं आहे, त्यामुळे कुणी जास्त काळजी करायची नाही. तेव्हा माझी एकच विनंती आहे तुम्हाला की आपण कायदा हातात घ्यायचा नाही, प्लीज, एवढीच माझी विनंती राहील.
एकच पर्व, एकच पर्व, अमर रे अमर रे.
खरं तर हाके सर आज हाके सर आज सहावा दिवस आहे आणि आमचे खरे वाहक दोन वाहक हे ओबीसीचे आज झुंज देते आणि आज तुमची तब्येत ही ओबीसी बांधवांना पाहिल्या गेली नाही म्हणून हे ओबीसी बांधव आज खऱ्या अर्थाने चौथाला आणि रस्त्यावर उतरला.
हाके साहेब, आमच्यासारखे शंभर मेले तरी चालते, आमच्यासारखे शंभर मेले तरी चालते, पण तुमच्यासारखे दोन वाघ ओबीसी मध्ये राहणं हे आमच्या आजच्या काळाची गरज आहे. म्हणून सगळ्या आपल्या ओबीसी बांधवांना मी विनंती करतो की आता आपला कोणावर भरोसा नाही. संध्याकाळी घरी आपला पहारा द्यावा, इथं या खेड्यापाड्याचे आपले सर्व ओबीसी बांधव संध्याकाळी सुद्धा मुक्कामाला इथं या. कधी शासन कुठला डाव करू शकतं, म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे. आणि हाके सरांचा एक निरोप आल्यामुळे आपण सगळेजण आलो. त्याच्या शब्दाला कधीही मान आहे, आज आहे उद्या बी आहे, पण शासनाने याची दखल घेतली पाहिजे. जर शासनाने याची दखल नाही घेतली तर येणाऱ्या काळात शासनाला याची किंमत चुकावं लागेल. ही मी ओबीसीच्या वतीनं सगळ्याला ग्वाही देतो.
एकच पर्व, एकच पर्व.